आवडा
तर जय शिवराय मित्रांनो, सकाळीच एका ठिकाणी साप पकडून गेलो आणि आता पुन्हा दुसरा साप त्याच ठिकाणी येऊन बसलाय. बघूयात कोणता आहे. सकाळी तस्कर पकडला होता ना?
सकाळी इथेच पकडलं.
इथेच होता.
हा इकडे आहे.
हा कुठे गेलाय?
आता एवढ्याच आहे. इथेच कुठेतरी.
अच्छा, इथे कन्फर्म आहे ना? बघू ते. झाडांच्या ना. काटे त्याला.
बरं, ठीक आहे, आहे इथे. तिकडे पाहा तुम्ही, तिकडे लक्ष द्या. 100% एवढ्यातच आहे. इथे एवढ्यातच गेलं.
इथे होल आहेत ना दादा, हे झाडाखाली.
यहीं पे था.
सुबह भी यही था ना सर?
हाँ, सुबह ये यहाँ पे ये
हाँ.
हाँ, ये सेम वही है.
ये यही से आप निकल रहे थे.
ऐसा ही था, ऐसा ही था. हाँ?
Same design, same एक ही जाति का है ना?
same same, हाँ, सेम. एक ही जाति के दोनों.
तो उसकी वजह से ट्रिंकेट snake, तस्कर.
हाँ, घूमते घूमते आ गए दोनों. दोस्त कहाँ गए अपना भाई?
बिना जहरीला है.
अपना, हाँ?
बिना जहरीला है.
बिना जहरीला, हाँ, सुबह का भी वही था.
हाँ.
सेम है.
लेकिन आपका ध्यान अच्छा है, आपने बरोबर ध्यान रखा था.
नहीं, हम ये तब वहीं से खड़े ही हैं हम.
अभी तो पैक करेंगे ना?
हाँ.
अब ये दूसरा हो गया उधर.
हाँ हाँ हाँ.
अभी तो पैक करेंगे ना? <laughs> या नहीं? नहीं तो कल फिर से तीसरा आएगा.
नहीं. नहीं, बता नहीं सकते.
बिना जहरीला है. हाथ लगाएंगे?
नहीं नहीं.
लगाओ, ये लो, टच करो. कैसा है? डर है क्या? तर पहा मित्रांनो, तस्कर जातीचा साप आहे. सकाळी तस्कर जातीचा साप याच ठिकाणी पकडला होता आणि त्या ठिकाणी हा दुसरा साप. तर पुन्हा तो साप आपण एका जातीचे पकडले. तस्कर साप तुम्ही ओळखता खूप चांगल्या प्रकारे, त्यामुळे नवीन काही माहिती देत नाही. फक्त एवढं सांगेल की बिनविषारी आहे आणि आता आपण याला पॅक करूयात. हं?
तो सकाळी सापडला हा इथे.
विषारी रहता ये?
नाही नाही.
नाही, बिना जहरीला आहे.
बिना
बिना जहरीला आहे.
विषारी नाही. सेम होता, असाच होता सकाळी.
असं होतं ना? काही पॅटर्न काही चेंज नसतो. एका जातीचे साप दिसतात सेमच असतात. थोडासा एखादा गोरा असतो, एखादा सावळा असतो. तसा कलर थोडासा डार्क, थोडासा फंट असू शकतो, पण अंगावरचे पॅटर्न, Design, पट्टे वगैरे जे ते सेमच.
Pattern. design सारखे.
याचा अर्थ आहे इथे.
इथे आहे मग.
इथे सगळे ते खूप ट्रॅफिक आहे. आता तुम्ही घाबरत नाही सापाला.
काय का?
मी याच्यात मारलेला आहे साप शाळेमध्ये.
मारला? आता नाही मारत ना?
शाळेमध्ये. आता नाही.
छान वाटतं ना वाचून?
आता सर हां.
मारण्यापेक्षा वाचवलेलं चांगलं वाटतं.
नाही, केव्हा ते म्हणजे आमच्या इथं दुपारी शाळा सुरू असताना पोरांची मधली हे निघाली आणि तिथून सरळ तो आला.
मग तुम्ही सर्पमित्राला का नाही कॉल केला त्यावेळेस?
नाही, तेव्हा सर्पमित्र 1980ची गोष्ट आहे.
हा, त्यावेळेस जास्त नव्हते.
1980ची.
आता सर्पमित्र आहे.
तो कमीत कमी 6 फूट होता आणि तो जर मारला नसता तर संध्याकाळी चपराशी ते झाडू तिथे ठेवले होते.
हा. हा, तिथं.
संध्याकाळी चपराशी झाडू मारायला आला असता.
कोणता होता, विषारी बिनविषारी?
तो आता त्यात काही नाही, पण होता नागच होता चांगला लाल असा उन्हाळ्यात चमकून राहिला होता लाल लाल.
नाही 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 तर ठीक आहे मित्रांनो, याला आता आपण निसर्गामध्ये मुक्त करू.
तेव्हापासून आम्ही सोडले, मारणं सोडले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काका खूप पूर्वीच्या जमान्याचं सांगतात ते, त्यावेळेस अंधश्रद्धा पण खूप होत्या सापाविषयी आणि त्यावेळेस सर्पमित्र काही एवढे नसते. आता जागोजागी झाले, त्यामुळे सापाला मारू नका, दिसला तर सर्पमित्राला फोन करा.
हा.
दुसरी गोष्ट आज मला महत्त्वाची तुम्हाला ही सांगायची आहे की आज मला एका दादाने कमेंट केली होती की ताई, तुमचा video बघून हा साप मी आज वाचवला आहे आणि मला माहिती आहे की हा बिनविषारी साप आहे, जो आम्हाला तुमच्या व्हिडिओमुळे माहिती पडला आणि आज आम्ही त्याला न मारता त्याला वाचवला आणि त्यांनी तो फोटो देखील टाकला होता. त्यामुळं ज्यावेळेस तुमच्या अशा कमेंट येतात आणि ज्यावेळेस तुमचं असं काही मला भेटतं ऐकायला किंवा वाचायला, तर मलाही खूप आनंद होतो की तुम्ही साप वाचवला बाबा, तुम्ही खरे सर्पमित्र आलेत. धन्यवाद.
हम्म.
तस्कर जातीचा बिनविषारी साप गेला तो निसर्गामध्ये.